नाही मटाय मुसलमान सिंगडा आहे जे
आणि तो कसा राहिलाय
त्याने धर ना धर ना त्याला.
<laughs> कोण तर आहे?
चार सुद्धा वाच आहे.
दवा जातो पण त्या यात पहिला किरवा मग तू छान किरवा येटा मटाय ना
घराई.
चालेल नाही ना पकडे आता नाही करतायत. वा
गणे हे भेटले टाइम येतो नी मग त्याला कशी उडाय ना.
अरे
देखतात आहे यात काय बारी मग आली चिंगडी पाकड्या.
हा हा अरे झोप बाहेर का
अरे बारीक
केलं होता नको होता तर
आहे.
काय
हे बोगदा
बोगदा
बोग मिळालं तिच्यात काय सांगत काय कसं आहे?
बोगदा आहे तो बोगदा. हे
पळाली.
ना ना पळ एवढा मोठा आले तेव्हा हो त्या एवढं बाळकलं गण्या तो इकडे देखलाय रस्ता बेकार फरक आता.
काय? मला माणूस खाली
आपण फक्त दूर आलोय ना कवडे तरी भूस दूर झालाय ना गण्या भू चालतो तर बोल ना
पायी
मग जेव्हा जात ना पटकन
त्या?
शिरला शिरला.
जेला लगेच हा वदळ पाय दिला असं सरपडायला लागली.
घरी
धरले धरले. अरे मग ते गण्याला पाय दिला ना तेव्हा पळाली गण्या
हा पाय दिला
गण्यातून नाही पळाली ना
नाही.
त्या. थांब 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 मला तिकडून धराय. थांब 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 थांब.
जेव्हा नाही ना मग
नाही जाऊ दे इथे. जाऊ नाही ना.
नाही
आहे.
वरून जागा नव्हता
ती पाण्यात जाईल.
जाऊ दे आता पाण्यात.
या कुशी मुडा आहे गण्या
या गाडी मळे मटाला का काय?
गण्या तर लवकर
कधी दगडीत बाई मग
काय रे आपलं काय झालं आज?
ना
दगडीत बाई.
तकडी मंगून येते कसं काय आता तसा वात मग गण्या मग तुझी ते झाली ती.
आई.
आपण इरून खडू उभे राहिलो आता काय
भाऊ तो निघतील. हा ना, मला मग राहू दे मग बरोबर. हा अरे मला म्हणजे बाहेर
होती खेकडे कसं नाही खेकडे.
कुठं खेकड्याच बुन ना. अरे ते बेलकडे सांगता आपले का हा मग सुसाट कुठे येतो बात काय झालं आज? धवा तू सांग ती भाव त्या काय एवढा दवा तुझ्या आज? गेल्या तर गेल्या लवकर, गेल्या तर लवकर. दवा आहे. अरे वा दवा आहे त्या
काय झालं? घाल ना आता एकदम दीड मोबाईल दे मग.
बारीक त्या माझ्या धरीत बरोबर मठाले बब्बी येत मग. अरे तुझ्या भावची ना चिकन गण्या
हा
हो
व्हिडिओ बंद होता.
हा व्हिडिओ
वा
अशीच ना, अशीच धरू आता.
तुमच्या आईची तंगडी खाता या ना.
शिकन शिकन धरायचं शिकन
हा हा वत्या शिंगडू
धरलाय ना आता वरून आत गायलाय माधू आलं तू काय फायदा ते निमा जेलाय.
अर्धे जात जात जाऊन नको देऊ.
त्या जेला
हे जाऊ दे जाऊ दे. करशील का गेली गेली गेली.
ना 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 जै जैलीच धरायचं नाही म्हणून ना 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 जय आता धरले ते काय त्या मोडीत पार कडा कडा.
अरे
अरे बाबा गणू मोबाईल धर झोंबा ते तेवढीशीच आहे तरी
धरले एक.
ना आहे ते मोबाईल खालतं ते मोबाईल खालते मोबाईल खालते. बरं आहे का?
हा
आता मोठी भेटले. हा शीच भेटावे होते आपल्याला. अरे बघ ती नाही बाई.
अख्खी कडी आहे का काय ते जोडीला?
हा मित्रांनो बघा पहिल्यांदा एक साईज भेटली मोठी.
बेकार म्हणधरले.
हे दगडी कर
मित्रांनो, ही बघा भेटले, आता दगडी काढतोय बागोडी. ही बघा कशी पकडले ही.
बा आता जरशील का तू?
हा मधुर
कारण मग आता जे माझा हात नाही ना यो.
त्यानंतर व्हिडिओ चालूच ठेवा. गण्या भाऊ, मग सांगतो.
हम्म.
हा, दे सोडून, दे सोडून.
बघा मग काटा आहे. भेटायची जेवण.
दाखव आता. मित्रांनो, ही बघा पकडली, पूर्ण धवामध्ये होती, धवामध्ये, ओलामध्ये. धर मोबाईल दे.
धर.
गणू गणू
बेकार.
व्हिडिओ काढायची ना.
मग
एक भेटली मित्रांनो.
मग एकदा ते वरत येत जुरेल वरत असेच दगडीच होती धरली शिंगडी आला आता शिंगडू निसरला पाकड्या तवडे मोडल्या आता शिंगडू.
हम्म. हा
भारी वाजत आहे.
काढली व्हिडिओ. मित्रांनो, बेकार मोठे आहे.
बरं दिसत नाही आता.
जसं जाग करून बाबा तशी मोरफ जाते.
हम्म. प्रकार ताकद चिंबोरे आणलं.
कशी काय? अखांड प्रयत्नानंतर ही बघा चिंबोरी. मित्रांनो, ही बघा चिंबोरी कशी.
याय घाली.
धर. ही बघा साईज मोठे.
धर पटकन.
तर लगेच
मोठे कापर आहे.
कशी वाटते का?
हात करते का?
या गिरदान नाही.
त्या पासल्या पडली, ती पासली पडली माती.
हा हे फिरवा. मग काय
पाकड्या मी त्या खाला या मेला
यावे का? कोण?
चार म्हाताऱ्यात ना.
मग ती एक दोन तीन चार.
पण जास्त नाही भेटलं मला ना.
म्हातार ती एक उभा ठेवतो ना.
हम्म गिरदाच मोठा बुवा आहे, पण त्याला पुढे गेला.
त्या नाही पडते.
उडला धरलाय आता.